या मग सकाळी सकाळी चहा प्यायला नागपूरचा स्पेशल.
परत एकदा ओव्हरटेकिंग चालू झाली शिवशाहीला. बघू, दोनदा केलाय, दोनदा परत शिवशाहीने ओव्हरटेक केलाय. आता तिसऱ्यांदा बघू काय होतंय. शिवशाही जिंकल का आपण हारणार यावेळेस. मला वाटतंय आपण परत हारणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण नागपूर बस स्टँडवर, नागपूरच्या गणेशपेठ बस स्टँडवर आणि आज इथून प्रवास करणार आहे भुसावळपर्यंत, एंड टू एंड जर्नी करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. पहिले तुम्हाला दाखवतो नागपूरचं बस स्टँड. सकाळचं 5चं दृश्य नागपूर बस स्टँडचं बघू शकता तुम्ही. रात्रीचे लोक मुक्कामी आलेले झोपलेले इथे बघू शकता तुम्ही. 5चं दृश्य नागपूर गणेशपेठ बस स्टँडचं. तर वेळापत्रक बघू शकता तुम्ही नागपूर गणेशपेठ बस स्टँडचं, स्क्रीनशॉट घेऊ शकता. 403 किलोमीटर लांबीचा प्रवास असणार आहे आपला आणि वेळ दाखवते 6 तास 7 तास. बघू किती वेळ लागतो, काही दाखवणार आहे तुम्हाला. रूटबद्दल गोष्ट केली तर आपण जाणार आहे अमरावती, अकोला, खामगाव, मलकापूर मार्गे भुसावळला. बाकी ते मुक्कामी गाड्या लागल्या बघू शकता संभाजीनगरला, नंतर तिकडे अकोट, तिकडे अमरावती गाड्या लागल्या, हळूहळू निघतील.
या मग सकाळी सकाळी चहा प्यायला नागपूरचा स्पेशल. बाकी इकडे बघू शकता नागपूर अकोला गाडी लागली, अमरावती मूर्तिजापूर मार्गे नागपूर अकोला. सध्या खानदेशसाठी नागपूरवरून 4 शेड्यूल चालतात. एक म्हणजे धुळ्याला, दुसरा जळगाव, तिसरा नाशिक आणि चौथा भुसावळला. असे 4 शेड्यूल चालतात सध्या तरी. जादामध्ये 2 शेड्यूल होते, एक तर शिंदखेडा आणि दुसरं म्हणजे अंमळनेर. बाकी आपण इकडे आलो, इकडे बघू शकतो एक अजून नवं बस स्टँडचं काम चालू आहे. या साईडला प्लॅटफॉर्म लवकरच तुम्हाला भविष्यात बघायला भेटेल. बाकी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ते 10वर तुम्हाला संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंतर या साईडला तुम्हाला भंडारा, गोंदिया, अमरावती जाणाऱ्या गाड्या मिळतील. 11 ते 20 प्लॅटफॉर्मवर तुम्हाला तिकडे गडचिरोली, नांदेड, लातूर, परभणी, नंतर किनवट, पुसद तिकडे जाणाऱ्या गाड्या मिळतील. 5ची गाडी लागली, बघू शकता तुम्ही नागपूर अंबड, नागपूर अंबड बघू शकता 5:30ला लागली. नागपूर अमरावती, अकोला, खामगाव, चिखली, जालना, अंबड. 6 वाजलेले आणि लागलेली बघू शकता तुम्ही नागपूर भुसावळ, अमरावती, अकोला, मलकापूर मार्गे नागपूर भुसावळ. चला मग आज आपला प्रवास स्टार्ट करूया. गाडी नंबर आहे बघा MH 14 LX 9828.
ऑलमोस्ट खाली पूर्ण गाडी सध्या बघू शकता तुम्ही. नवी गाडी बघा, सीटावरून तुम्हाला समजत असेल. बाकी पुशबॅक सीट आहे, USB चार्जिंगची जी इथे व्यवस्था आहे बघू शकता तुम्ही. आणि गाडी सध्या पूर्ण खाली, इथे लाईट बी दिसत असेल तुम्हाला, रिंग लाईट पण दिसत असेल तुम्हाला. नागपूर लागली 6 वाजून 10 मिनिटाची, बघू शकता तुम्ही. वेळ 6:25 झाला आणि गाडी लेट झाली आहे. नागपूर धुळेच्या मागे लागली आपली गाडी भुसावळ, नागपूर भुसावळ.
मागच्या वेळेस समजावलं मी. दादा, अरे ही लावणे आम्हाला कोणती लावलं आहे? संभाजीनगर.
विषय असा झाला आहे की आपली गाडी ते म्हणताय पहिले धुळे जाईल, मग संभाजीनगर जाईल, मग तुम्ही जाशाल. अर्धा तासपासून इथेच थांबून ठेवलं आपल्याला. गाडी आपली लागली होती ऑलमोस्ट 6 वाजता, 6:30 इथंच झालेले. बघू केव्हापर्यंत निघते गाडी. बाकी कोणीच नाही गाडीत अजून आलेलं, बघू शकता पूर्ण गाडी रिकामी. 2-4 प्रवासी आले ते पण धुळे गाडीत चालले गेले. गाडी बघू शकता तुम्ही, नागपूर बुलढाणा शिवशाही, नागपूर बुलढाणा शिवशाही बस चालली बघा. तर वातावरण बघू शकता तुम्ही, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता रस्त्यात कुठे पाऊस लागतो का नाही बघू आपण. मला वाटतंय लागेलच पाऊस, कारण की वातावरण एकदम ढगाळ झालं आहे.
फायनली जे 6:55ला निघाली गाडी आपली नागपूर बस स्टँड मधून. बघू शकता तुम्ही, 6:55च्या दिवशी येते नागपूर अमरावती आणि आपली गाडी निघाली 6:55ला नागपूर बस स्टँड मधून. खानदेशच्या दिशेने प्रवास सुरू झाला आपला. एन्जॉय करा तुम्ही.
5 मिनिटात गाडी आली आपली इमामवाडा आगाराचं मोर भवन बस स्टँड. मोर भवन बस स्टँडला आली गाडी, बघू शकता तुम्ही. छोटंसं बस स्टँड आहे मोर भवन.
तर गाडी आली आपली 7 वाजून 55 मिनिटांनी कोंडाळी बसस्थानक.
तर 8 वाजून 30 मिनिटं झाले आणि गाडी आली आपली कारंजामध्ये. बघू शकता तुम्ही, इथे खूप साऱ्या गाड्या लागल्या. अमरावती, चिमूर, नंतर छत्रपती संभाजीनगर, नागपूर वगैरे गाड्या लागल्या इथे. बुलढाणा, नागपूर. छोटंसं बस स्टँड आहे इथलं. चला काहीतरी नाश्ता बिस्टा करून घेऊ. बाकी तिकीट बद्दल जर गोष्ट केली तर आपल्याला एंड टू एंड नागपूर ते भुसावळ तिकीट लागले 705 रुपये. तर 73 किलोमीटर आतापर्यंत आपण अंतर जे पार केलं, अजून आपल्याला 330 किलोमीटर करायचं आहे. समोर गाडी आली बघा, नागपूर मेहकर.
9 वाजून 4 मिनिटं झाले. बस आली आपली तळेगावमध्ये. बघू शकता तळेगावचं बस स्टँड, छोटंसं बस स्टँड आहे तळेगाव. आणि वरचा हायवे सुरत कोलकाता हायवे. तर थोड्याच वेळात गाडी आली होती आपली तिवसा बस स्टँडमध्ये. बघू शकता तुम्ही.
10 वाजून 15 मिनिटं झाले. आलोय बघू शकता तुम्ही आपण अमरावतीमध्ये. हे सकाळी 10:15चं दृश्य अमरावतीचं, अमरावती राजापेठ बस स्टँड. 10 वाजून 15 मिनिटं झाले मित्रांनो, आलेलो आपण अंबानगरीमध्ये, अमरावतीमध्ये. विदर्भाचा दुसरा सगळ्यात मोठा जिल्हा आहे. बघू शकता तुम्ही अमरावती बस स्टँड, फुल गर्दी. राजापेठ बस स्टँड आहे अमरावतीचं. 10 वाजून 15 मिनिटं झाले. राजापेठ बस स्टँड नाही आहे, जुनं बस स्टँड आहे. बघू शकता राजापेठ नाही आहे, राजापेठ दुसरं. तर हे मित्रांनो राजापेठ बस स्थानक, इथं आली आता गाडी. दुसरं बस स्टँड आहे अमरावतीमधलं. टोटल 4 प्लॅटफॉर्म आहे. आपली गाडी नंबर 1 वर आलेली आहे. इकडे अकोला मुक्ताईनगर जाणाऱ्या गाड्या लागतील 2 वर, यवतमाळ हैदराबाद 3 वर, लातूर नांदेड 4 वर जाता गाड्या. टोटल आतापर्यंत आपण कव्हर केलं 153 किलोमीटर. अजून आपल्याला कव्हर करायचे 252 किलोमीटर. बघू किती वेळ लागतो काही नाही. इथे वाजले 10 वाजून 30 मिनिटं झाले. यात्रेनिमित्त इथे अंबादेवीचं मंदिर प्रसिद्ध, त्याच्यामुळे फ्री ऑटो सर्व्हिस आहे मंदिरापर्यंत. बघू शकता तुम्ही असा उपक्रम राबवला आहे अमरावती रिक्षा चालकांनी. हे मस्त वाटलं मला बघून, चांगला उपक्रम आहे फ्रीमध्ये अमरावती बस स्थानक ते अंबादेवी मंदिर.
समोर दिसतोय तुम्हाला बडनेरा बस स्टँड. इकडे वाशिम अमरावती गाडी लागली. बडनेरा बस स्टँडवर काय माहित आपली बस जाईल का नाही. पुसद अमरावती तर गाडी गेली नाही आपली बडनेराला, बाहेरच्या बाहेरच आलेली आहे.
आता गर्दी फुल झालेली मूर्तिजापूरमध्ये. 11:30ला गाडी आली. बघू शकता तुम्ही मूर्तिजापूरमध्ये तालुका प्लेस आहे मूर्तिजापूर. गर्दी इथे बी फुल आहे. अकोला जिल्ह्यातला तालुका मूर्तिजापूर.
12:30 वाजले आणि गाडी आलेली आपली अकोल्यामध्ये. बघू शकता तुम्ही अकोल्याच्या मध्यवर्ती बस स्टँड फुल गर्दी आहे. तर आतापर्यंत आपण 270 किलोमीटर अंतर पार केलंय. अजून 170 किलोमीटर राहिलंय आपलं. बघू किती वाजेल काय नाही. इथे 12:30 वाजलेले. अकोला मध्यवर्ती बस स्टँड, इथे पण फुल गर्दी तुम्हाला बघायला भेटते. आणि ह्युमिडिटी बाई, ऊन कडक ऊन आहे.
शिवशाही सोबत इथे कॉम्पिटिशन चालू आहे, कोण पुढे जातं काय नाही. बघू कोण जिंकतं, शिवशाही का आपली लाल परी. दोघींची तगडी कॉम्पिटिशन चालू आहे. शिवशाहीचा आपण ओव्हरटेक करतोय, ओव्हरटेकिंग शिवशाही. पुढे गाड्या आहे त्याच्यामुळे काही बी होऊ शकतं. फायनली ओव्हरटेक झालाय मित्रांनो शिवशाहीला. शिवशाहीने परत ओव्हरटेक केलाय आपल्याला. बघू शकता कॉम्पिटिशन एकदम तगडं आहे.
परत एकदा ओव्हरटेकिंग चालू झाली शिवशाहीला. बघू, दोनदा केलाय, दोनदा परत शिवशाहीने ओव्हरटेक केलाय. आता तिसऱ्यांदा बघू काय होतंय. शिवशाही जिंकल का आपण हारणार यावेळेस. मला वाटतंय आपण परत हारणार आहे. बघतोय काय, शिवशाही गेली पुढे. मला वाटलं होतं आपण हारणार आहे परत. तिसऱ्यांदा हारलोय आपण, शिवशाही जिंकली. चौथ्यांदा ओव्हरटेकचा प्रयत्न आहे. आता मला वाटतंय ओव्हरटेक होऊन जाईल असं वाटतंय मला. बघू, शिवशाही या साईडला आलेली आहे, बघू शकता तुम्ही. फायनली ओव्हरटेक झाला शिवशाहीचा.
फायनली ओव्हरटेक झालाय शिवशाहीचा. चौथ्यांदा, चौथ्या वेळेस प्रयत्न केला आणि झाला ओव्हरटेक. आईला परत ओव्हरटेक केलं शिवशाहीने, बघू शकता तुम्ही. मजा येणार आहे रेसमध्ये. मला वाटलं ओव्हरटेक होऊन गेलं, पण शिवशाहीने परत एकदा आपल्याला ओव्हरटेक केलंय. बाई, तगडी कॉम्पिटिशन एकदम.
परत एकदा ओव्हरटेकचा सिलसिला चालू, बघू शकता तुम्ही. यावेळेस वाटतंय फायनली ओव्हरटेक करेल. ओव्हरटेक. 1:45 झाले आणि गाडी आली आपली खामगावमध्ये. बघू शकता तुम्ही खामगाव बस स्टँड. बाकी खामगाव बुलढाणा जिल्ह्यातला एक तालुका आहे आणि मोठं गाव आहे खामगाव. बाकी गाडी आलेली इथे, गर्दी रिकामी पण झाली गाडी, भरली पण आहे. गर्दी बघू शकता खाली. याच्यानंतर आपले अजून 3 स्टॉप राहिले, नांदुरा, मलकापूर, मुक्ताईनगर. बघू किती वेळ लागतो अजून. बाकी इथे 2 वाजलेले, अजून गाडी निघाली नाही आहे. अक्कलकोट गाडी बंद आहे, तरी बोर्डावर अक्कलकोट लिहिले बघू शकता तुम्ही. आणि इकडे बडोदा गाडी बंद आहे, शेगाव बडोदा बंद आहे, तरी शेगाव लिहिलं आहे बोर्डावर, बघू शकता तुम्ही. शेगाव बडोदा. फुल पॅक झाली गाडी, बघू शकता तुम्ही माझ्या मागे फुल पॅक झाली गाडी.
3:10 झाले, गाडी आली मलकापूरमध्ये. बघू शकता मलकापूर बस स्टँडचं काम चालू होतं बस स्टँडचं. बाकी
मलकापूरपासून गाडी फुल पॅक झाली, बघू शकता तुम्ही, फुल पॅक.
5 मिनिटात निघालेली गाडी मलकापूरवरून.
तर खानदेश सोबत आपण मुक्ताईनगरमध्ये पण एंट्री मारली. मागे गाडी आली बघा, माहूरगड जळगाव, माहूरगड जळगाव आली व आपण खानदेश सोबत मुक्ताईनगर संतभूमीमध्ये एंट्री मारली. बघू शकता आपण आलेलो आहे मुक्ताईनगरमध्ये. बघू शकता सगळ्या ठिकाणी बसेस लागल्या, सगळे प्लॅटफॉर्म फुल आहे म्हणून आपली गाडी इकडे लावली साईडला. बाकी अगोदर या गावाचं नाव मुक्ताईनगर नव्हतं, एदलाबाद होतं, नंतर मुक्ताईनगर करण्यात आलं.
खानदेशमध्ये आलो आपण, भाषा वेगळी, विदर्भात होती ती वेगळी, म्हणजे बोलायची भाषा मराठीच पण बोलायची पद्धत वेगळी. फायनली भुसावळाला पोहोचतोय. समोर लागली बघा तुळजापूर भुसावळ. आणि पोहोचलोय फायनली भुसावळ.
फायनली भुसावळाला पोहोचलो आपण, 4:45 वाजले. तर फायनली मित्रांनो पोहोचलेलो आपण भुसावळ बस स्टँडवर. बघू शकता तुम्ही, जवळपास 10 तास लागले आपल्याला. सकाळी आपण निघालो होतो बरोबर 7ला, 6:55ला आणि इथं आलेलो 4:45 वाजता. तर कसा वाटला तुम्हाला जर्नी एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की सांगा. वा आपण भुसावळचं एक कलेक्शन बी केलंय, बस कलेक्शन बघितलं नसेल तर डेफिनेटली बघा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. विदर्भ ते खानदेश, नागपूर ते भुसावळ बस प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तिकीट तुम्हाला सांगितलं फुल तिकीट 705 रुपये आणि सकाळी 8ची गाडी होती पण लवकर सुटली होती. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Bhusawal.